हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? तर मी मस्त आणि मजेत आहे. तुमचे पण केस खूप जास्त ड्राय झालेले आहेत का आणि केस गळती वाढलेली आहे का थंडीमुळे? त्यासोबतच केस वाढत नाहीत किंवा केसांना खूप जास्त फाटे आहेत आणि खूप जास्त फ्रीजी किंवा मॅनेजेबल नाहीत असं आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, हा हेअर मास्क तुमच्यासाठीच आहे. किती वेळा लावायचं, कसा बनवायचा, सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, साहित्यांमध्ये ना खूप महत्त्वाचं आणि आपला खूप आवडता इन्ग्रेडियंट्स म्हणजे जास्वंदाची फुलं आहेत. जरी हे मी वापरत असेल ना तरी परत मला विचारणारे आहेतच की आम्हाला फुलं भेटत नाहीत. तर मी यावेळेस तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही ना याच तीन वस्तू वापरून बघा, म्हणजे अजिबात नाही का म्हणजे बदल नाही करायचा. फक्त जास्वंदीची फुलं, दोन ते तीन चमचे मेथी दाणे आणि दोन ते तीन चमचे जवस घ्यायचा आहे. तर या तीनच वस्तू ना खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या केसांसाठी. आणि स्पेशली जेवढे मी प्रॉब्लेम सांगितले ना सुरुवातीला की ड्रायनेस, तुट केस तुटणं, फाट्या किंवा तुमचं स्कॅल्प असं ड्राय झालेलं आहे, कोंडा किंवा असं पांढरट पांढरट कण निघतात आणि केस गळती आणि सगळ्यात महत्त्वाचं केस अजिबात वाढत नाहीत, म्हणजे वाढच खुंटलेली आहे त्यांनी. तर या तीन वस्तू ना आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जास्वंदीची फुलं तर बघा अमिनो ॲसिड आणि विटॅमिन्स, त्यासोबतच अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असं केसांसाठी ना एक वरदान म्हणू शकतो आपण याला, कारण की प्रत्येक गोष्टीत आपण हे वापरू शकतो. आणि जवससुद्धा आपल्या हेल्थसाठी, आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहे. ओमेगा फॅटी थ्री ॲसिड असल्यामुळे बघा स्किनसुद्धा एकदम ताजे टवटवीत व्हायला आणि स्पेशली केसांना हे केरेटिन खूप छान असं ट्रीट होतं, म्हणजे एकदम स्मूथ होतात केस. ह्याने स्पा केल्याचं फिलिंग येतं केसांना, खूप भारी होतात. आणि मेथीदाणेसुद्धा तसंच प्रोटीनयुक्त वेगवेगळे त्याच्यात विटॅमिन्स आहेत आणि कंडिशनिंगचं काम करतं. आणि स्पेशली तुमचे जर केस जास्त गळत असतील ना तर तुम्ही फक्त मेथीदाण्याचं पाणी केसांना जरी स्प्रे केलं ना दर दिवसाआड तरीसुद्धा केस गळती थांबते. आणि ज्यावेळेस तुम्ही पूर्ण मेथ्याच असं उकळवून सगळ्या या दोन गोष्टींसोबत लावता की नाही त्यावेळेस ना कमालीचे फायदे होतात. तर या तीन वस्तू महत्त्वाच्या आहेत. त्या तीनही बघा एक ते दीड ग्लास पाण्यात मी चांगलं उकळवून घेतलेलं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच हे उकळायचं आहे, एकदम लो फ्लेमवरती सुद्धा नाही ठेवायचं, मीडियमलाच हे करायचं आहे. एक पाच ते सात मिनिट जातात, कारण की सुरुवातीला थोडंसं पातळसर असतं, पण हळूहळू जसं जवस शिजत जातं की नाही तर त्याचं जेल बनत जातं. आणि मेथ्यासुद्धा चांगल्या शिजल्या पाहिजे, कारण की चांगलं शिजल्यानंतर त्याचे जे गुडनेस आहेत ना ते या पूर्ण जेलमध्ये उतरतात आणि फुलंसुद्धा पूर्ण आपले जे न्यूट्रिएंट्स असतात ना तर ते सुद्धा याच्यात उतरतात. तर असं हे पूर्ण तीन वस्तूंचं जेल आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. पण त्याच्यामध्ये आणखीन दोन वस्तू आपण ॲड ऑन करतोय, त्या म्हणजेच की व्हिटॅमिन ईचे मी दोन कॅप्सूल टाकलेले आहेत आणि ऑलिव्ह ऑइल. या दोन गोष्टी आपल्या केसांमध्ये कमालीचे बदल करतात. सर्रास बघा आपण ऑइलिंग करतो पण ऑलिव्ह ऑइल सर्रास लावत नाही आपल्या केसांना आणि खूप गरज आहे आपल्या स्कॅल्पला, केसांच्या मुळांना ना ऑलिव्ह ऑइल ज्यावेळेस आपण एखाद्या रेमेडीमधून लावतो की नाही त्यावेळेस हे ऑइलनं ती रेमेडी चांगलं वर्क करण्यासाठी ना मदत करतं, त्याच्यामुळे खूप गरजेचं आहे. आणि व्हिटॅमिन ई सुद्धा बघा, जसं तुम्ही चेहऱ्याला लावता की नाही तसंच केसांना सुद्धा एकदम स्मूथ चमक यायला आणि केसांना ट्रीट करायला ना खूप मदत करतं. त्यामुळे या दोन गोष्टी कंपल्सरी टाकायच्या आहेत. परत मी सांगेल की फुलांऐवजी पावडर वापरा, पण चांगल्या क्वालिटीची, किंवा मग सरळ जास्वंदीची पाने वापरा उकळवून, तसंच जेल बाहेर निघतं त्याच्यातून सुद्धा. तर जास्वंदीची फुले स्किप न करता या दोन वस्तूंपैकी काहीतरी ॲड करायचंच आहे, तरच तेवढे त्याचे फायदे भेटणार आहेत आपल्या केसांना. त्याच्यानंतर बघा ॲप्लाय कसं करायचं. खूप जणी काय करतात, कसंही लावलं जातं, केस सरळ म्हणजे विंचरलेले नसतील, ऑइलिंग केलेलं आहे नाही तरीसुद्धा मग काय होतं की जास्त केसात गुंता होतो आणि आपण केसांना चांगले बदल घडवण्यासाठी जेव्हा हेअर मास्क लावतो ना तर तिकडं असं उलटं होतं आणि केस आपले तुटतात किंवा मग विंचरताना गुंता झाल्यामुळे जास्त हेअरफॉल होतो. तर असं करायचं नाही. तर एकतर बघा माझं तर असं ठरलेलं असतं की केस धुण्याच्या अगोदर मी कमीत कमी स्कॅल्पला तरी चांगलं ऑइलिंग करते रात्री, त्याच्यामुळे आपलं केस ची जी वाढ किंवा स्कॅल्प आपलं एक मॉइश्चराईज राहतं, मुळांना तेल चांगलं पोषण देतं आणि खूप छान मसाज झाल्यामुळे ना आपलं डोकंसुद्धा शांत झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी मग परत काय करायचं, हा जो हेअर मास्क आहे की नाही संपूर्ण अगोदर स्कॅल्प लावायचा आहे. कारण की बघा या तीन वस्तू ज्या आहेत की नाही त्या मुळांपासून टोकांपर्यंत आपल्या केसांना ट्रीट करणार आहेत. त्याच्यामुळे असं मी म्हणणारच नाही की फक्त केसांनाच लावा, फक्त स्कॅल्पलाच लावा, असं करायचं नाही. पूर्ण स्कॅल्पला लावायचं, कारण की तो पूर्ण मुळांसोबत टोकांपर्यंत लावायचा आहे, कारण की हे स्मूदनिंगचं सुद्धा काम करणार आहे, हे कंडिशनिंगचं सुद्धा काम करणार आहे, एकदम सॉफ्ट केसांना मऊसूद बनवणार आहे. त्याच्यामुळे पूर्ण टोकांपर्यंत लावायचं आहे. केसांना जर तुमचे शेवटी शेवटी बघा असे रफ केस झालेले असतील ना, तुटत असतील किंवा फाटे असतील ना, तर थोडंसं ट्रिम करून असं तुम्ही आठवड्यातून दोन वेळाला करा आणि खूप छान रिझल्ट भेटतात याने. पण थोडंसं कंटिन्यू करावं लागतील. याच्यासोबतच जे माझं मंथली हेअर केअर रुटीनचे व्हिडिओज आहेत ना ते सुद्धा तुम्ही चेक करा, ते व्हिडिओज तुम्ही फॉलो करा. काही गोष्टीनं कंटिन्यू केल्याने, सातत्य असलं ना एखाद्या गोष्टीमध्ये तर त्याचे रिझल्ट येतात आणि नक्की येतात. तर संपूर्ण केसांना बघा मी लावून घेतलेलं आहे. एक तास केसांना ठेवायचं आणि त्याच्यानंतर अगोदर फक्त पाण्याने, त्याच्यानंतर शॅम्पूने केस धुवायचे. कोणताही कंडिशनर लावायची गरजच पडत नाही, कारण की हाच नॅचरल कंडिशनर आहे. केस तर तुम्ही बघू शकता. आणि ज्यावेळेस मी असं कंटिन्युअसली हेअर मास्क वापरत नव्हते ना तर त्यावेळेस मला कंडिशनर लावायची गरज पडायची, पण हेच कमाल याचंच म्हणजे रिझल्ट आहे किंवा हेच याचं सिक्रेट आहे की याच्यामुळेच हा केसांमध्ये बदल घडलेला आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, कमेंट करून सांगा. धन्यवाद.